नमस्कार, तुम्हा सर्वांचं at the rate revision book M P S C U P S C मध्ये स्वागत आहे. या लेक्चरमध्ये आपण Comptroller and Auditor General of India म्हणजेच भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक यांच्याविषयी माहिती बघणार आहोत. तसा हा चॅप्टर छोटा आहे, मात्र तेवढाच महत्त्वाचा देखील आहे, कारण कॅग विषयी दरवर्षी कुठल्या ना कुठल्या एक्झाममध्ये एकतरी प्रश्न विचारला जातो आणि तुम्ही ज्या बाकी चॅप्टरला जेवढ्या गांभीर्याने बघता किंवा बाकी चॅप्टरला जेवढं महत्त्व देता तेवढंच महत्त्व आणि तेवढ्याच गांभीर्याने या चॅप्टरकडे देखील बघणं गरजेचं आहे. ओके, त्यामुळे हे लेक्चर शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा. ज्यावेळेस आपण कॅग या ऑफिसचं हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड बघतो तर आपल्याला हे माहीत असणं गरजेचं आहे की या ऑफिसची जी स्थापना आहे किंवा हे ऑफिस जे आहे ते अठराशे अठराच्या कायद्याने अस्तित्वात आलं होतं आणि नंतर एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याने या ऑफिसला ॲटोनॉमस बॉडीचा दर्जा देण्यात आला होता. या ठिकाणी या दोन गोष्टी लक्षात ठेवा की कॅग हे ऑफिस अठराशे अठराच्या कायद्याने अस्तित्वात आलं होतं आणि नंतर एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याने या ऑफिसला ॲटोनॉमस बॉडीचा दर्जा देण्यात आला होता. ओके, यानंतर आपण ॲक्च्युअल चॅप्टरला सुरुवात करूया. तर जे आपले महालेखा परीक्षक आहेत यांचा राज्यघटनेमध्ये कुठे समावेश केलेला आहे तर भाग पाच चॅप्टर नंबर पाच या ठिकाणी भाग पाच मधला जो चॅप्टर नंबर पाच आहे या ठिकाणी महालेखा परीक्षकांचा समावेश करण्यात आलेला आहे. आणि जे महालेखा परीक्षक आहेत यांच्या ज्या तरतुदी आहेत त्या कुठे दिलेल्या आहेत तर आर्टिकल एकशे अठ्ठेचाळीस पासून ते आर्टिकल एकशे एकावन्न पर्यंत महालेखा परीक्षकाबद्दलच्या तरतुदी दिलेल्या आहेत. ओके, आणि जे आर्टिकल एकशे अठ्ठेचाळीस आहे तर या आर्टिकलमध्ये असं सांगितलेलं आहे की भारताचे एक नियंत्रक व महालेखा परीक्षक असतील असं आर्टिकल एकशे अठ्ठेचाळीस मध्ये सांगितलेलं आहे. ओके, आणि ते इंडियन ऑडिट अँड अकाउंट डिपार्टमेंटचे हेड असतात. त्याचबरोबर he or she is responsible for safeguarding the public purse and overseeing the financial system at both central and state level, हे देखील लक्षात ठेवा. ओके, त्याचबरोबर आपल्याला हे माहित असणं गरजेचं आहे की कॅग हे कुठल्या कायद्याने किंवा कुठल्या ऍक्टने गव्हर्न करतं तर त्यासाठी Comptroller and Auditor General Duties Power and Conditions of Service Act nineteen seventy one या एकोणीसशे एकाहत्तरच्या ऍक्टने हे सगळं जे कॅगचं ऑफिस आहे ते आपलं कामकाज करत असतं. आणि या एकोणीसशे एकाहत्तरच्या ऍक्टमध्ये अमेंडमेंट पण झालेले आहेत. त्यामध्ये एकोणीसशे शहात्तर मध्ये एकदा अमेंडमेंट झालेली आहे, त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये देखील अमेंडमेंट झालेली आहे आणि एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये देखील अमेंडमेंट झालेली आहे. एकंदरीत एकोणीसशे एकाहत्तरचा जो कायदा आहे, ओके, एकोणीसशे एकाहत्तरच्या कायद्यामध्ये या तीन वेळेस अमेंडमेंट झालेली आहे आणि याच कायद्याने महालेखा परीक्षक हे आपलं कामकाज करत असतात. त्यानंतर या ऑफिसबद्दल जे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत यांच्या मते हे जे ऑफिस आहे कॅगचं हे अत्यंत महत्वाचं ऑफिस आहे किंवा हे महत्वाचे अधिकारी आहेत. कॅग हे खूप महत्वाचे अधिकारी आहेत असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं. का कारण त्यामागं तसंच आहे, कारण ज्याप्रमाणे सुप्रीम कोर्ट असेल किंवा इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आणि त्याचबरोबर युपीएससी हे भारतातील लोकशाही प्रणालीचा खूप मोठा आधार आहेत, त्याचप्रमाणे कॅगचं ऑफिस देखील किंवा महालेखा परीक्षक देखील भारताच्या लोकशाही प्रणालीचे खूप मोठे आधार आहेत. तर या ठिकाणी काय लक्षात ठेवायचं आहे, तर जे महालेखा परीक्षक आहेत यांचा राज्यघटनेमध्ये भाग पाच मधील चॅप्टर नंबर पाच मध्ये समावेश करण्यात आलेला आहे आणि यांच्या ज्या तरतुदी आहेत ते आर्टिकल एकशे अठ्ठेचाळीस पासून ते एकशे एकावन्न पर्यंत करण्यात आलेले आहेत आणि भारताचे एक नियंत्रक व महालेखा परीक्षक असतील हे आर्टिकल एकशे अठ्ठेचाळीस मध्ये सांगण्यात आलेलं आहे. ओके, यानंतर आपण नियुक्तीबद्दल चर्चा करूयात. तर महालेखा परीक्षक यांच्या नियुक्तीचं जे आर्टिकल आहे ते आर्टिकल सॉरी एक मिनिट आर्टिकल एकशे एकोणपन्नास मध्ये यांच्या नियुक्तीच्या तरतुदी केलेल्या आहेत आणि यांची नियुक्ती कोण करतं तर राष्ट्रपती हे यांची नियुक्ती करत असतात. आणि या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, महालेखा परीक्षक हे आपलं पद ग्रहण करण्यापूर्वी त्यांना शपथ घ्यावी लागते आणि ती शपथ देखील राष्ट्रपती हेच देतात, म्हणजेच राष्ट्रपतींकडून त्यांना शपथ दिल्या जाते. आणि यांच्या शपथेचा जो नमुना आहे तो जे आपलं संविधानाचं थर्ड शेड्यूल आहे किंवा ज्याला आपण मराठीत परिशिष्ट म्हणतो त्यामध्ये या महालेखा परीक्षकांच्या शपथेचा नमुना दिलेला आहे आणि त्या शपथेमध्ये साधारण काय सांगितलेलं आहे हे आपल्याला माहित असणं गरजेचं आहे, ते जस्ट कानावरून जाणं गरजेचं आहे. ओके, तर त्या शपथेमध्ये असं सांगितलेलं आहे की भारताच्या राज्यघटनेशी पूर्ण श्रद्धा व निष्ठा राखेन, भारताचे सार्वभौमत्व व एकात्मता जपेन, त्याचबरोबर आपल्या पदाची कामे योग्य रीतीने, निष्ठेने आणि क्षमता, ज्ञान व विवेक यांचा पूर्ण उपयोग करून निर्भयपणे व निष्पक्षपातीपणे आणि द्वेष भावना न बाळगता करेन. त्याचबरोबर राज्यघटना आणि कायदे यांच्यानुसार व्यवहार सुनिश्चित करेन. एकंदरीत या चार पाच गोष्टी महालेखा परीक्षकांच्या शपथेमध्ये असतात आणि यांच्या शपथेचा जो नमुना आहे तो संविधानाच्या थर्ड शेड्यूलमध्ये किंवा थर्ड तिसऱ्या परिशिष्टामध्ये दिलेला आहे. आणि यांना शपथ कोण देतं तर महालेखा परीक्षकांना शपथ हे राष्ट्रपती देत असतात आणि त्यांची नियुक्ती देखील राष्ट्रपती हेच करतात. आणि यांच्या नियुक्तीची जी तरतूद आहे ती आर्टिकल एकशे एकोणपन्नास मध्ये दिलेली आहे. या गोष्टी या ठिकाणी लक्षात ठेवा. यानंतर आपण महालेखा परीक्षकांच्या पदावरती नियुक्त होण्यासाठी राज्यघटनेमध्ये कुठल्या पात्रता निकष दिलेला आहे का तर ते बघूयात. तर राज्यघटनेमध्ये महालेखा परीक्षकांच्या नियुक्तीसाठी कुठलेही पात्रता निकष दिलेले नाहीयेत. ही गोष्ट व्यवस्थित लक्षात ठेवा, कारण एक्झाम मध्ये असंच काहीतरी शब्द इकडे तिकडे फिरवून प्रश्न विचारतात आणि आपल्याला जर ते व्यवस्थित माहीत नसेल तर मग त्या ठिकाणी गोंधळ उडतो. ओके, तर महालेखा परीक्षक म्हणजेच कॅगचं जे काही पात्रता निकष आहे ते कुठले असलं पाहिजे याबद्दल राज्यघटनेमध्ये काही सांगितलेलं नाहीये. यानंतर आपण त्यांच्या कालावधीबद्दल बघूया. तर यांचा जो कालावधी आहे तो घटनेत सांगितलेला नाहीये, मात्र जो कायदा आहे कुठला एकोणीसशे एकाहत्तरचा जो कायदा आहे या कायद्याने यांचा जो कालावधी आहे तो सहा वर्ष किंवा वयाची पासष्ट वर्ष पूर्ण या दोन्हीपैकी जे काही अगोदर पूर्ण होईल तोपर्यंत त्यांचा कार्यकाळ असेल. ओके, यांचा कार्यकाळ किती आहे? सहा वर्ष किंवा वयाची पासष्ट वर्ष पूर्ण यापैकी जे अगोदर पूर्ण होईल तोपर्यंत यांचा कार्यकाळ असतो. आणि यांच्या कार्यकाळाबद्दल जर असं विचारलं एक्झाम मध्ये राज्यघटनेमध्ये काही सांगितलेलं आहे आहे का, तर राज्यघटनेमध्ये यांच्या कार्यकाळाबद्दल काही सांगितलेलं नाहीये. मात्र एकोणीसशे एकाहत्तरचा जो कायदा आहे त्या कायद्याने यांचा कार्यकाळ किती असेल हे सांगितलेलं आहे. आणि यांच्या पात्रता निकषाबद्दल देखील राज्यघटनेमध्ये काहीच सांगितलेलं नाही, हे देखील लक्षात ठेवा. ओके, यानंतर आपण पदावरून दूर कशा प्रकारे केलं जातं हे बघूया. तर ज्यावेळेस महालेखा परीक्षकांना पदावरून दूर करायचं असतं तर त्यावेळेस त्यांना पदावरून दूर करण्याचा जो अधिकार आहे तो राष्ट्रपती यांचा आहे. म्हणजेच महालेखा परीक्षकांना पदावरून राष्ट्रपती हे दूर करतात आणि यांच्यासाठी काही तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. एवढ्या सहजासहजी महालेखा परीक्षकांना पदावरून दूर करता येत नाही. आपण पाठीमागच्या स्लाइडमध्ये बघितलं की त्यांना जर त्या पदावरती नियुक्ती करायची असेल तर नियुक्तीसाठी विशेष असं काही सांगितलेलं नाही किंवा त्यांची नियुक्तीची जी पात्रता आहे त्याबद्दल काही सांगितलेलं नाही. त्याचबरोबर त्यांची नियुक्ती कशा प्रकारे केली जाईल हे देखील सांगितलं नाही. साधारण काय होतं, त्यांची नियुक्ती करते वेळेस जे पी एम आहेत आणि जे कॅबिनेट आहे यांच्या सल्ल्यानुसार राष्ट्रपती हे त्यांची नियुक्ती करत असतात. मात्र त्यांना पदावरून काढण्यासाठी काही प्रोसेस सांगितलेली आहे. त्या राज्यघटनेमध्ये असं सांगितलेलं आहे की जर महालेखा परीक्षकांना जर त्यांच्या पदावरून दूर करायचं असेल तर जी प्रक्रिया सुप्रीम कोर्टच्या जजेसना पदावरून रिमूव्ह करण्यासाठी वापरली जाते त्याच प्रक्रियेने महालेखा परीक्षकांना सुद्धा त्यांच्या पदावरून दूर करण्यासाठी तीच कारणं आणि तीच प्रक्रिया ही वापरून त्यांना पदावरून दूर करता येतं. इतर कुठल्याही कारणाने किंवा कुठल्याही इतर पद्धतीने त्यांना पदावरून दूर करता येत नाही. यामध्ये सुप्रीम कोर्टच्या जजेसना त्यांच्या पदावरून कसं दूर करतात तर यासाठी सिद्ध झालेलं गैरवर्तन व अकार्यक्षमता या दोन गोष्टी लागतात. म्हणजेच जर तुम्हाला महालेखा परीक्षकांना जर पदावरून दूर करायचं असेल तर त्या ठिकाणी त्यांनी गैरवर्तन केलंय किंवा ते कार्य करण्यास अकार्यक्षमता आहे त्या म्हणजे तर या दोन कारणं जर सिद्ध झाली किंवा या दोन कारणापैकी एक कारणामुळे जर हे कारण जर सिद्ध झालं तरच तुम्ही त्यांना त्यांच्या पदावरून दूर करू शकता. आणि यासाठी देखील संसदेच्या दोन्ही सभागृहासमोर विशेष बहुमताने, या ठिकाणी लक्षात ठेवा, विशेष बहुमताने ठराव पारित करावा लागतो आणि नंतरच महालेखा परीक्षक यांना पदावरून दूर करता येतं. तर महालेखा परीक्षकांना पदावरून दूर कसं केलं जाऊ शकतं तर त्यांना राष्ट्रपती हे पदावरून दूर करतात, मात्र ते दोनच कारणासाठी दूर करू शकतात. एकंदरीत सुप्रीम कोर्टच्या जजेसना ज्याप्रमाणे त्यांच्या पदावरून दूर केलं जाऊ शकतं त्याचप्रमाणे महालेखा परीक्षकांना दूर करता येतं. म्हणजेच जर गैरवर्तन किंवा अकार्यक्षमता ही दोन कारणे जर सिद्ध झाली तरच त्यांना त्यांच्या पदावरून दूर करता येतं. आणि त्यासाठी देखील संसदेच्या दोन्ही सभागृहाचे म्हणजेच राज्यसभा आणि लोकसभा या दोन्ही सभागृहाचं विशेष बहुमताने ठराव सहमत करावा लागतो. ओके. आणि जे महालेखा परीक्षक आहेत हे आपला राजीनामा राष्ट्रपतीकडे केव्हाही देऊन आपल्या पदावरून पदमुक्त होऊ शकतात आणि त्यांचं जे वेतन आणि भत्ते आहेत हे ठरवण्याचा अधिकार हा संसदेचा आहे. आणि ते साधारण किती असतं तर सुप्रीम कोर्टच्या जजेस इतकेच असतं. म्हणजे सुप्रीम कोर्टला ज्याप्रमाणे सुप्रीम कोर्टच्या जजेसना ज्याप्रमाणे वेतन व भत्ते असतात त्याचप्रमाणे महालेखा परीक्षकांचे सुद्धा वेतन व भत्ते असतात. आणि हे ठरवण्याचा अधिकार कोणाचा आहे तर तो संसदेचा अधिकार आहे. ओके. आणि तुम्ही महालेखा परीक्षक हे पद किती मोठं आहे किंवा त्या पदाचं गांभीर्य किती आहे हे एका गोष्टीहून लक्षात ठेवू शकता. ते म्हणजे आपल्या देशामध्ये असे काही ठराविकच पदं आहेत किंवा ठराविकच काही आयोगांचे अध्यक्ष वगैरे आहेत की त्यांना महाभियोग चालून पदावरून रिमूव्ह करता येतं, असं सहजासहजी पदावरून रिमूव्ह करता येत नाही. त्यामध्ये आपण आत्ता बघितलं की कॅगचं जे ऑफि कॅग जे आहेत यांना देखील महाभियोग चालूनच पदावरून दूर करता येतं. त्याचबरोबर जे चीफ इलेक्शन कमिशनर आहेत आणि प्लस जे अदर इलेक्शन कमिशनर आहेत यांना देखील पदावरून दूर करायचं असेल तर महाभियोग चालवावा लागतो. आणि त्यानंतर जे सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टचे जे जजेस आहेत यांना देखील महाभियोग चालूनच पदावरून दूर करता येतं, इतर कुठल्याही कारणावरून दूर करता येत नाही. आता या ठिकाणावरूनच या गोष्टीवरून तुम्हाला लक्षात येत असेल की महालेखा परीक्षक म्हणजेच कॅग हे किती महत्वाचं पद आहे. ओके, यानंतर आपण या पदाचं स्वातंत्र्य बघूयात किंवा या पदाला कशा प्रकारे स्वातंत्र्य देण्यात आलेलं आहे. तर कॅगला पदाची हमी आहे हे आपल्याला कशावरून म्हणता येतं, तर ज्यावेळेस आपण आत्ता पाठीमागच्या स्लाइडमध्ये बघितलं की महालेखा परीक्षकांना जर पदावरून दूर करायचं असेल तर त्यासाठी फक्त घटनेत सांगितलेल्या पद्धतीने व त्याच कारणामुळे त्यांना पदावरून दूर करता येतं. आणि ही तरतूद करणं म्हणजे एक प्रकारे त्यांना त्यांच्या पदाची हमी देणं असंच आहे. ओके, आणि याचा अर्थ तसाच होतो. त्या आणि दुसरी तरतूद अशी आहे की कॅगच्या वेतन सेवा शर्तीमध्ये हानिकारक ठरतील असे बदल करता येत नाहीत. म्हणजेच ज्यावेळेस कॅग हे नियुक्त केल्या जातील त्यानंतर नियुक्तीच्या नंतर त्यांच्या वेतनामध्ये किंवा सेवा शर्तीमध्ये त्यांना हानिकारक ठरतील असे बदल करता येत नाहीत. म्हणजेच एकंदरीत जर त्यांना जर त्रास द्यायचा असेल तर असं केलं जाऊ शकतं की त्यांची नियुक्ती झाल्यानंतर त्यांच्या सॅलरीमध्ये किंवा त्यांच्या सेवा शर्तीमध्ये काहीतरी हानिकारक ठरतील असे बदल करता केले असते. मात्र या ठिकाणी संविधानात तरतूद केलेली आहे की एकदा काही कॅगची किंवा महालेखा परीक्षकांची जर नियुक्ती झाली तर त्यानंतर त्यांना हानिकारक ठरतील अशा प्रकारे वेतन, सेवा शर्ती किंवा इथल्या इतर कुठल्याही गोष्टीमध्ये बदल करता येत नाही. ओके, त्यामुळे त्यांचं ऑफिस हे स्वतंत्र राहू शकतं आणि तसं ते काम करू शकतात. त्यानंतर त्यांच्या कार्यालयाचा जो खर्च आहे, एकंदरीत सर्वच खर्च तो भारताच्या संचित निधीवर भारित असतो. आता याचा अर्थ काय होतो, तर या कॅगचं जे ऑफिस आहे यांच्या ऑफिसचा जो काही सर्वच्या सर्व खर्च आहे तो भारताच्या संचित निधीवर भारित असतो. आणि आपल्याला माहित असलं पाहिजे की जो खर्च संचित निधीवर भारित असतो किंवा संचित निधीतून दिला जातो त्यासाठी संसदेची मान्यता घेण्याची गरज नसते, म्हणजे त्यांच्यावर कोणी दबाव टाकू शकत नाही, त्यामुळे संचित निधीवर भारित हा खर्च असतो. ओके, यानंतर आपण महालेखा परीक्षकांचे कार्य व कर्तव्य कोणते आहेत ते बघूयात. यामध्ये पहिलं कार्य आहे की ते भारताच्या संचित निधीचे तसंच प्रत्येक राज्याच्या संचित निधीचे आणि विधानसभा असलेल्या प्रत्येक संघ राज्य प्रदेशाच्या संचित निधीचे लेखापरीक्षण करतात. म्हणजेच CAG हे भारताच्या संचित निधीचे तसेच राज्यांच्या संचित निधीचे आणि ज्या राज्यामध्ये ज्या सॉरी ज्या संघराज्य प्रदेशामध्ये विधानसभा आहे अशा विधानसभा असलेल्या संघराज्य प्रदेशाच्या संचित निधीचे देखील लेखापरीक्षण करतात. तसंच ते भारताच्या आकस्मिक निधीतून, भारताच्या सार्वजनिक खात्यातून तसेच प्रत्येक राज्याच्या आकस्मिक निधीतून व सार्वजनिक खात्यातून केलेल्या सर्व खर्चाचे लेखापरीक्षण करतात. म्हणजेच भारताचं जे आकस्मिक निधी आहे किंवा भारताचं जे सार्वजनिक खातं आहे या दोन्हीतूनही जो निधी काढला जातो, तसंच जे राज्याचे आकस्मिक निधी आणि सार्वजनिक खातं आहे यातून देखील जो काढला गेलेला निधी आहे त्याचं लेखापरीक्षण करण्याचं काम हे CAG हे करत असतात. ओके, तसंच ते भारत सरकारच्या आणि राज्य सरकारच्या कोणत्याही विभागाचे उत्पादन, व्यापार, नफा तोटा पत्रके, ताळेबंद आणि इतर दुय्यम खाती याचे लेखापरीक्षण करतात. म्हणजेच भारताच्या भारत सरकारच्या आणि राज्य सरकारच्या कोणत्याही विभागाचे उत्पादन म्हणजे त्या विभागातून उत्पादन किती तयार झालं आहे, त्याचबरोबर त्या विभागाचा व्यापार, नफा तोटे पत्रके, ताळेबंद आणि इतर दुय्यम जी खाते आहेत या सर्वांचं लेखापरीक्षण करण्याचं काम हे CAG करत असतात. तसंच महसुलाची आकारणी, संकलन आणि योग्य विभागणी यावर प्रभावी अंकुश असावा हे सुनिश्चित करण्यासाठी नियम व प्रक्रिया आखल्या आहेत किंवा असे हे तपासण्यासाठी तो केंद्र व अनेक राज्यांच्या जमा खर्चाचे देखील परीक्षण करतात. म्हणजेच महसुलाची आकारणी कशा प्रकारे असली पाहिजे, त्याचं संकलन कशा प्रकारे केलं गेलं पाहिजे आणि योग्य विभागणी कशी झाली पाहिजे या यावरती सर्व गोष्टींसाठी सुनिश्चित करण्यासाठी जे नियम व प्रक्रिया असतात किंवा त्या त्या तपासण्यासाठी केंद्र आणि अनेक राज्यांचे जे काही जमा खर्चाचे पद्धत आहे त्याचे परीक्षण करण्याचं काम देखील CAG हे करत असतं. त्याचबरोबर राज्यासंबंधी लेखापरीक्षणाचे अहवाल तो राज्यपालाला सादर करतो व राज्यपाल ते अहवाल राज्य विधिमंडळासमोर मांडतात. हे कलम एकशे एकावन्न मध्ये सांगितलेलं आहे. कलम एकशे एकावन्न मध्ये दोन तरतुदी आहेत. त्यामधली पहिली तरतूद ही आहे की जे काही राज्यासंबंधीचे लेखापरीक्षणाचे अहवाल असतील तसे अहवाल महा CAG हे राज्यपालाकडे सादर करतात आणि नंतर मग राज्यपाल ते अहवाल राज्य विधिमंडळासमोर मांडतात. ओके, त्यानंतर आर्टिकल एकशे एकावन्न मध्येच दुसरी अट अशी आहे किंवा दुसरी तरतूद अशी आहे की केंद्रासंबंधी लेखापरीक्षणाचे जे अहवाल आहेत ते राष्ट्रपतीकडे सादर करतात आणि मग राष्ट्रपती ते अहवाल संसदेच्या दोन्ही सभागृहापुढे मांडतात. एकंदरीत या दोन तरतुदी आर्टिकल एकशे एकावन्न मध्ये दिलेल्या आहेत. त्यानंतर कॅगचं पुढचं कार्य हे आहे की ते राष्ट्रपती किंवा राज्यपाल यांच्या सांगण्यावरून इतर कोणत्याही संस्थेचे लेखापरीक्षण करतात. याचं उदाहरण जर बघायचं झालं तर समजा स्थानिक स्वराज्य संस्थेचं लेखापरीक्षण म्हणजेच राष्ट्रपती किंवा राज्यपालाने जर कॅगवरती आणखी एखादं काम सांगितलं असेल तर ते काम देखील हे कॅग करतं. म्हणजे त्या का त्या विभागाचं किंवा त्या एखाद्या राज्याचं किंवा स्थानिक स्वराज्य संस्थासारख्या संस्थांचं लेखापरीक्षण करण्याचं काम हे कॅग हे करत असतात. ओके, आणि ते संसदेच्या सार्वजनिक लेखा समितीचे मार्गदर्शक, मित्र व तत्व तत्वज्ञ म्हणून कार्य करतात. कोण? तर कॅग हे. ओके, कॅग हे पब्लिक अकाउंट कमिटीचे मार्गदर्शक, मित्र व तत्वज्ञ म्हणून कार्य करतात. हे वाक्य बऱ्याच वेळेस एक्झाम मध्ये विचारलेलं आहे, त्यामुळे या कॅगला कोणत्या समितीचं मार्गदर्शक, मित्र व तत्वज्ञ म्हणतात हे लक्षात ठेवा. किंवा कॅगला सार्वजनिक लेखा समितीचे कोण म्हटलं जातं तर ते देखील लक्षात ठेवा. म्हणजे कसंही जरी फिरून प्रश्न विचारला तरी आपल्याला त्याचं उत्तर देता आलं पाहिजे. ओके, यानंतर महालेखा परीक्षक हा संसदेचा प्रतिनिधी असून तो संसदेच्या वतीने खर्चाचे लेखापरीक्षण करतो, त्यामुळे ते संसदेला उत्तरदायी असतात. कधी जर विचारलंच एक्झाम मध्ये कॅग हे कोणाला उत्तरदायी असतात तर कॅग हे संसदेला उत्तरदायी असतात हे लक्षात ठेवा. ओके, यानंतर आपण हे बघूया की जे महालेखा परीक्षक आहेत हे राष्ट्रपतीकडे तीन अहवाल सादर करतात, तर ते कोणते तीन अहवाल आहेत जे महालेखा परीक्षक म्हणजेच कॅग हे राष्ट्रपतीकडे सादर करत असतात. तर त्यामध्ये पहिला अहवाल हा आहे की नियोजनाचा लेखापरीक्षण अहवाल, त्यानंतर दुसरा अहवाल म्हणजे वित्तीय लेखापरीक्षणाचा अहवाल आणि तिसरा अहवाल म्हणजे सार्वजनिक उपक्रमांचा लेखापरीक्षण अहवाल. हे तीन अहवाल महालेखापरीक्षक हे राष्ट्रपतीकडे सादर करत असतात. ओके, त्यामध्ये कोणते अहवाल आहेत तर विनियोजनाचे लेखापरीक्षण अहवाल, वित्तीय लेखापरीक्षण अहवाल आणि सार्वजनिक उपक्रमांचा लेखापरीक्षण अहवाल, हे तीन अहवाल आहेत हे राष्ट्रपतीकडे लेखा महालेखापरीक्षक हे सादर करत असतात. ओके, यानंतर आपण पाठीमागच्या स्लाइडमध्ये जी पब्लिक अकाउंट कमिटी बघितली ती पण बघूया आणि त्यासारख्या आणखी दोन कमिटी आहेत ते कोणत्या आहेत ते बघूयात. तर या ज्या तीन कमिटी आहेत त्या भारताच्या अर्थसंकल्पनावर नियंत्रण ठेवणाऱ्या खूप महत्वाच्या समिती आहेत किंवा संस्था आहेत. तर यामध्ये पहिली समिती आहे पब्लिक अकाउंट कमिटी. हिची जी स्थापना आहे ती एकोणीसशे एकोणीस मध्येच झालेली होती आणि तीच आपण परत कंटिन्यू केली. आणि या तिन्ही ज्या कमिटी आहेत किंवा या हा या तिन्ही ज्या कमिटी आहेत यांचा जो कार्यकाळ आहे तो एक वर्षाचा असतो आणि परत एक वर्ष झाल्यानंतर नवीन कमिटी ही स्थापन होत असते. ओके, या पब्लिक अकाउंट कमिटीचे जे अध्यक्ष असतात ते नेहमी विरोधी पक्षातलेच असतात. ओके, यामध्ये एकूण सदस्य बावीस असतात, त्यापैकी पंधरा सदस्य हे लोकसभेतले असतात आणि सात सदस्य हे राज्यसभेतले असतात. ही झाली public account committee. Public account कमिटीची स्थापना एकोणीसशे एकोणीस मध्ये झाली होती. त्यानंतर या कमिटीचा जो कार्यकाळ आहे तो एक वर्षाचा असतो. त्याचबरोबर या कमिटीचे जे अध्यक्ष असतात ते विरोधी पक्षातले असतात आणि एकूण सदस्य संख्या ही बावीस असती. त्यापैकी पंधरा सदस्य हे लोकसभेतले असतात आणि सात सदस्य हे राज्यसभेतले असतात. त्यानंतर दुसरी कमिटी आहे सार्वजनिक निगम समिती. ही एकोणीसशे चौसष्ट मध्ये स्थापन केली गेली आणि हिचे देखील बावीस सदस्य संख्या असते आणि यामध्ये परत पंधरा सदस्य लोकसभेतले असतात आणि सात सदस्य राज्यसभेतले असतात. ओके, त्यानंतर तिसरी समिती आहे अंदाज समिती. ही एकोणीसशे पन्नास मध्ये स्थापन करण्यात आलेली समिती आहे आणि या समितीमध्ये एकूण सदस्य तीस असतात आणि हे तीसही सदस्य हे लोकसभेतले असतात. ओके, आणि या अंदाज समितीमध्ये जे सदस्य असतात ते टोटल रुलिंग पार्टीमधले असतात किंवा सरकारमधले हे सदस्य असतात. आणि या अंदाज समितीचं काम असतं की कुठल्या स्कीमला किती पैसे द्यायचे असते द्यायचे आहेत किंवा कुठल्या संस्थेला किती पैसे द्यायचे आहेत. जे काही आपण बजेटमध्ये बघतो, रेल्वेला एवढे दिले किंवा या पीएम किसान स्कीमला एवढे दिले, हे सगळं हे अंदाज समिती ठरवत असते. ओके, आणि हे सार्वजनिक निगम समिती जी आहे ती गव्हर्नमेंटच्या ज्या पब्लिक अंडरटेकिंग कंपन्या आहेत त्या त्यांच्याबद्दलचे जे जे त्यांच्या रिलेटेडच्या गोष्टी हे सार्वजनिक निगम समिती बघत असते. आणि या तिन्ही समित्या खूप महत्वाच्या आहेत. यानंतर आपण बजेटच्या लेक्चरमध्ये किंवा आणखी दुसऱ्या लेक्चरमध्ये व्यवस्थित बघणार आहोत. या ठिकाणी मात्र आपल्या या ठिकाणी फक्त आपल्याला हे माहित पाहिजे होतं की त्या कोणत्या तीन समित्या आहेत आणि त्या कसं काम करतात, त्यामुळे आपण या तीन समित्या बघितलेल्या आहेत. ओके, या आतापर्यंत आपण जे CAG आहेत म्हणजेच आपले जे महालेखा परीक्षक आहेत यांच्याबद्दलचे जेवढे महत्वाचे मुद्दे आहेत तेवढे बघितले आहेत. प्रयत्न केला आहे की सरळ सोप्या भाषेत शिकवलं जावं, इकडच्या तिकडच्या स्टोऱ्या सांगून व्हिडिओची लेंथ न वाढवता जेवढं महत्वाचं आहे तेवढंच शिकवलं जावं असा प्रयत्न केलेला आहे. आणि मी आशा करतो की आतापर्यंत शिकवलेल्या गोष्टी तुमच्या लक्षात शिकवलेल्या काय सांगितलेल्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील.
ओके, या आणि यानंतर आपण हे आर्टिकल परत एकदा बघूयात की कुठल्या आर्टिकलमध्ये काय सांगितलेलं आहे. तर आर्टिकल एकशे अठ्ठेचाळीस मध्ये असं सांगितलेलं आहे की भारताचे महालेखा परीक्षक असतील, म्हणजे भारताचे एक नियंत्रक व महालेखा परीक्षक असतील. या, अ, यांची ही जी तरतूद आहे ती आर्टिकल एकशे अठ्ठेचाळीस मध्ये केलेली आहे. आणि आर्टिकल एकशे एकोणपन्नास मध्ये महालेखा परीक्षकाची जी कर्तव्य व अधिकार आहेत ते सांगितलेले आहेत. त्याचबरोबर आर्टिकल एकशे पन्नास मध्ये केंद्र व राज्याचे लेख्याचे प्रारूप कसं काय आहे त्याबद्दल सांगितलेलं आहे. आणि आर्टिकल एकशे एकावन्न मध्ये महालेखा परीक्षकांच्या अहवालाची तरतूद केलेली आहे. ओके, आतापर्यंत आपण आर्टिकल बघितले, नियुक्ती बघितली, अ, कार्य व अधिकार बघितले, या यांचा, अ, कार्यकाळ किती असतो, त्यानंतर यांना पदावरून दूर कसं केलं जातं, या सर्व एकंदरीत गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. ओके, या लेक्चरमध्ये दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching this video. Jai Hind.